शेतकरी मित्र नमस्कार. पीक विम्यासंदर्भात एक दिलासादायक अपडेट समोर आलेला आहे. शेतकऱ्यांना आता 75% पीक विमा मिळणार आहे. राज्यातील जवळपास 6150 गावामध्ये हा पीक विमा वितरित केला जाणार आहे. ही गावं कोणत्या जिल्ह्यातली आहेत, कोणत्या विभागातली आहेत आणि या पीक विम्यासाठी कोणते शेतकरी पात्र होणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती देणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता सविस्तर माहिती आपण पाहूयात. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सप्टेंबरपर्यंत म्हणजे जून ते सप्टेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणात नुकसानदायक पाऊस झाला होता, अतिवृष्टी झाली होती. या नुकसानीमुळं राज्यात प्रचंड नुकसान झालं होतं आणि त्यामुळं शेतकऱ्यांना पीक विमा हा दिला जाणार आहे याच्या चर्चा होत्या. परंतु आता या पीक विमा वितरणासाठी जी काही महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे आणेवारी. आणेवारी घोषित झालेली आहे. 50 पैशापेक्षा खाली आणेवारी आलेली आहे. 49 पैसे आणेवारी आली असल्यामुळं मराठवाड्यातील या जिल्ह्यामध्ये 6 जिल्ह्यामध्ये हा 75% पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. 6150 गावं यासाठी पात्र असणार आहेत आणि या 6150 गावामधील शेतकऱ्यांना हा 75% पीक विम्याचा लाभ मिळू शकतो. धन्यवाद.